नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी तसेच लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींना दिवाळी भेट, सप्टेंबरचा हप्ता थेट खात्यात जमा. मुंबई मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा सन्मान निधी थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून मिळालेली ही दिवाळीची भेटच आहे. अतिवृष्टी व पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर दिवाळीपूर्वी ही रक्कम महिलांच्या खात्यात जमा होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह होते. मात्र सामाजिक न्याय विभागाने यासाठीचा चारशे दहा कोटी रुपयांचा निधी महिला व बाल विकास विभागाला वर्ग केला आहे. महिला व महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी दोन महिन्यांत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण कराय करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आतापर्यंत एक कोटी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्यांनी के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांनाही वेळेचा यावेळेचा हप्ता मिळाला आहे. त्यानंतर मित्रांनो, कांदा दरात घसरण, शेतकरी रस्त्यावर. कांदा दरात सातत्याने होणारा घसरणीमुळे संतप्त शेतकऱ्यांनी शुक्रवारी दिनांक दहा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निफाड तालुक्यात विंचूर येथे रस्ता रोको आंदोलन करत वाहतूक रोखून धरली. कांद्याला दोनशे ते एक हजार रुपये एक हजार रुपये तर जास्तीत जास्त बाराशे रुपयांचा दर मिळत आहे. केंद्र सरकारने नाफेड आणि एन सी सी एफद्वारे कांदा खरेदी करत तो बाजारात विक्रीसाठी आणला आहे. त्यामुळे दरावर परिणाम होत असल्याने आरोप करण्यात आला. आता पाहूया ताज्या कांद्याचे भाव. पहिली बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा, जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा पाच हजार सातशे चाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सटाणा उन्हाळी कांदा बारा हजार एकशे साठ क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अठराशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर पांढरा कांदा एकोणीसशे सेहेचाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त बत्तीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कामठी लोकल कांदा सदोतीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार चाळीसचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा तीस हजार तीन हजार एकशे सत्तर क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा दोनशे चाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त तीन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा लाल कांदा पंचवीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव लाल कांदा अठ्ठावीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा अठरा हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशेचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा तेरा हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे पन्नासचा दर मिळत आहे.
त्यानंतर मित्रांनो, राहता चार हजार तीनशे सदुसष्ट क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, दौड केडगाव चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट अकरा हजार दोनशे वीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती अकोला सातशे पासष्ट क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर चार हजार नऊशे क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकलूज तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती आंबेडकर नगर जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.